नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं एका नवीन व्हिडिओवरती. तर बैलगाडा क्षेत्रातील द्वादश हिंद केसरी bakasur बद्दल मी अपडेट घेऊन आलेलो आहे की बकासूर होतं काय आणि आलेलो आहे की बकासूरच आता नियोजन झालेलं आहे. तर कुठल्या मैदानासाठी कोणत्या मैदानात पळतान दिसेल? तर भावांनो, कालच्या व्हिडिओमध्ये मी सांगितलं होतं की बकासूर 30 ऑक्टोबरला विना प्रवेश मैदानात पळताना दिसेल. तर त्या मैदानात दिसणार तर आहेच, पण त्यात असंही म्हटलं होतं की कदाचित एक मैदानाच नियोजन आधी होऊ शकतं, ते म्हणजे आदत दुसा. तर मित्रांनो, तसंच एक नियोजन झालेलं आहे. तर मैदान कुठलं? तर सर्वांची आता प्रतीक्षा संपणार आहे. 10 दिवस झाले सर्वजण वाट पाहत आहेत. बैलगाडा क्षेत्रातील बैलगाडा प्रेमी, बकासूर प्रेमी, खूप दिवस झाले, 10 दिवस होऊन गेलेत, बकासूर मैदानात दिसत नाही, त्यामुळे सर्व नाराज आहेत. पण ही नाराजी आता दूर होणार. बकासूर येतोय मैदान गाजवायला. फक्त एक दिवस बाकी, आजचाच दिवस. म्हणजेच काय, उद्या आपल्याला बकासूर 27ला 100% पळताना दिसणार आहे. 27 ऑक्टोबर रोजी बकासूर, 27 ऑक्टोबरला आपला बकासूर 100% पळताना दिसेल. तर एक बॅनर भेटला होता, तर तो बॅनर म्हणजे मौजे आंबवडे मैदानाचा जे पेडगाव हिंदकेसरी मैदान फाटी आहे, त्या पेडगाव हिंदकेसरी फाटीवर हे मैदान आहे, मौजे आंबवडेच. तर हा मैदान आहे एक दुसा बैल मैदान. तर हे या मैदानात कदाचित असू शकतो. एकच बॅनर मला सापडलाय उद्याच्या मैदानाचा, तर बहुतेक ह्याच मैदानात असू शकतो मौजे आंबवडीमध्ये बकासूर. पण एवढी अपडेट घेऊन आला होतो की बकासूर उद्याच्या मैदानात 100% पळताना दिसेल. खरी तर फॉर्च्युनर मैदानाची तयारी आहे. मी एक अंदाज सांगतो तुम्हाला, जर उद्याचा पैरा टॉप असला तर तो पैरा फॉर्च्युनरला देखील असू शकतो. पण एवढा निश्चित की फॉर्च्युनरच्या मैदानाआधी एक मैदान त्या नंदीसोबत पळेल, म्हणजे पळेल आदत किंवा दुसा असू शकतो. म्हणूनच उद्याच नियोजन हे फॉर्च्युनर मैदानाच्या तयारीसाठी आहे. मौजे आंबवडेला बहुतेक 27 ऑक्टोबरला उद्या बकासूर पळताना दिसणार आहे. त्यामुळे bakasurला उद्याच्या मैदानासाठी खूप साऱ्या शुभेच्छा. धन्यवाद मित्रांनो. आणि जर आपली व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये.